नमस्कार, मी नेहा कुमेरिया, Vidarbha Darpan News मध्ये आपले स्वागत. माजी आमदार आशिष देशमुख यांचा मोठा खुलासा. 2014च्या निवडणुकीत चरणसिंग ठाकूर यांच्यामुळे मी निवडून आलो. देशमुख यांनी चरणसिंग ठाकूर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात खुलासा केला. बघूया त्यांची प्रतिक्रिया.
आपलं वलय त्या निमित्ताने निर्माण करणारे चरण भाऊ हे आपण पाहिले. माझ्या आमदार होण्यामध्ये देखील अतिशय मोठा वाटा जर कोणाचा असेल तर 2014 मध्ये आणि नव्याने आमदार झाल्यानंतर तहसीलदाराच्या कार्यालयात असेल, एसडीओच्या कार्यालयात असेल, विविध मीटिंगमध्ये मार्गदर्शन असेल, किंबहुना सुधाकर भाऊ इथं आहे. मोठमोठे आमदार असतील, चार चार पाच पाच टक्के मंत्री असतील, पण जो दांडगा अनुभव चरण भाऊंना मंत्रालयामध्ये काम करण्यात आहे तो आमच्यापैकी कोणालाही नाही आहे. हे देखील सातत्याने आपल्याला कबूल करताना आम्हाला नाही. आणि म्हणून प्रत्येक टेबलावर जाऊन सातत्याने पाठपुरावा करून करोडो करोडो रुपयाचा विकासाच्या निधीच्या माध्यमातून आपल्या या नगरीच्या नागरिकांचं जीवन चांगलं करणं, सुसह्य करणं आणि आपल्या या भागाला संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक नंबरचा भाग बनवण्यामध्ये चरण भाऊ आपण नक्कीच आयुष्यभर असा प्रयत्न केला आहे. आणि म्हणून मानाचा सलाम, मानाचा मुजरा.